पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत असलेले प्रभाग क्रमांक 16 विकासनगर येथील अनेक चेंबर जाम झाले होते व सांडपाणी रस्त्यावर वाहून अनेक नागरिकांच्या घरात शिरत होता. या संदर्भातील तक्रार स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिका ब प्रभाग अधिकाऱ्यांकडे करून देखील पालिका प्रशासनाकडून या गोष्टीची दखल घेण्यात आली नाही, असे आरोप स्थानिक नागरिकांनी केले. त्याचप्रमाणे सदरबाबतची तक्रार त्यांनी जनसेवक संदीप ठाकूर यांच्याकडे केली असता संदीप ठाकूर यांनी नागरिकांचा त्रास लक्षात घेऊन त्वरित स्वखर्चाने सर्व जाम झालेले चेंबर साफ करून घेतले. संदीप ठाकूर यांच्या या कार्यामुळे त्रासमुक्त झालेल्या नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला व संदीप ठाकूर यांचे आभार मानले.
अभी पानी के बारिश के दिन में इधर पूरा पानी भर जाता है. ये जो ड्रेन का है, ये पूरा भर के सब घान ऊपर से आता है. और लाइट का हमेशा का नाटक है ऐसा कि लाइट रहता नहीं है, हमेशा चले जाता है. और रात को अभी 4 बजे गए है, अभी तक लाइट का पता नहीं है.
आपने इसका कंप्लेंट किसके पास किया?
ठीक है, अभी हम लोग जो अंडरग्राउंड लिए उनको बनाने के लिए दिया है, संदीप बाबू के पास दिया है.
हा, आम्ही तक्रार संदीप भाऊकड केले. त्यांच्या पैशांनी, खर्चाने त्यांनी चंबर साफ करून घेतले.
मी निलेश शेलार आहे. आमच्या इथं लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे. आज कितीतरी दिवसापासून लाईट आहे ती कंटिन्यू. आमच्या घरामध्ये मुलं बाळं लहान लहान आहे. आम्ही तिथे स्वतः जाऊन सुद्धा आम्ही कंप्लेंट दिली असल्यामुळे तरी आमच्या शंकेचं काही निराकरण झालेलं नाही. तर सकाळी मग मी ह्यांना भेटलो, संदीप भाऊंना. संदीप भाऊंना सांगितलं, संदीप भाऊ स्वतः उभे राहून, ते पण आता माझ्या बरोबर आहेत, त्यांनी स्वतः उभं राहून त्यांनी स्वतः नाही काही ना तिकडे जाऊन त्यांनी त्याची दखल घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे लवकरात लवकर मी सगळे प्रॉब्लेम मी तुमचे सॉल्व्ह करून देतो. फक्त संदीप भाऊंनी लवकरात लवकर दखल घेऊन जे काय ते आमचे प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह करून द्यावं, अशी माझी इच्छा आहे त्यांच्याकडे.
म्हणणार, हे जे चेंबर सफाईचं काम आहे, हे खरं तर हे काम महानगरपालिकेचं आहे, पण आता आपण स्वतः या लोकांची दखल घेऊन स्वखर्चाने हे सगळं काम करत आहे. काय म्हणणार याबद्दल?
महापालिकेमध्ये आम्ही 2 वेळा जाऊन आलो, तक्रार दिली, तरी त्यांनी ते या बाबतीत दखल घेतली नाही ना कोणत्याही तक्रार आमची तक्रारचं निवारण केलं. आता नागरिकांनी माझ्याकडे 2-3 वेळा कंप्लेंट केल्यावर ते आता मी स्वखर्चानी ह्या लोकांना बोलून घेतले, प्रायव्हेट लोकांना, आणि हे चेंबर क्लिनिंगचं काम मी करून घेतो आहे माझ्या स्वखर्चानी. आणि राहिला MSCBचा प्रश्न, ते लाईट पण 8-8 तास 10-10 तास लाईट जात होती. लोकांनी लय वेळा तक्रार केली तिथं MSCBमध्ये. आज आम्ही MSCBमध्ये ऑफिसमध्ये स्वतः जाऊन ते दखल घेऊन आणि एक लेटर देऊन आलेलो आहे त्यांना. ते म्हटले की भाऊ 2 दिवसाचा वेळ द्या, 2 दिवसात आम्ही हे पूर्ण निवारण करून देतो आणि याच्या पुढं लाईट जाता कामा नये, हे शब्द त्यांनी आम्हाला काळे साहेबांनी दिलेला आहे MSCBचे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.